अरे बापरे, विचारही नव्हता केला एवढा चिखल
Oh my God.
कसं होईल आता? Hello, hi, good मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना.
Hello friend, आम्हाला कापायचं आहे डांगर.
तर आत्ता वाजलेले आहे 5:30. तर मी आता इथे कापत आहे डांगर. आता मिस्टरांना जायचं आहे कंपनीत ना, तर कालच त्यांनी भाजीपाला आणून ठेवलेला होता. तर म्हटलं आता चला, पिल्लूचा पण शाळेचा टाईम आहे 9चा आणि यांची 7ची ड्युटी, तर म्हटलं सोबतच स्वयंपाक करून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता, आता मी डांगरच्या भाजीचा मसाला काढला आहे, लसूण सोलला, मिरच्या कुडल्या, जिरं टाकून त्याची मस्त पेस्ट करून घेते. आणि डांगरची भाजी कशा पद्धतीने करते, आवड असल्यास सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता, मी आता इथे कढईमध्ये तेल गरम वगैरे केलं आणि जे डांगर कापलेले होते ते कसायला टाकून दिले. तर तुम्ही बघू शकता, आता इथे व्हिडिओ आवडल्यास आणि शुभ सकाळ सर्वांना. चहा नाश्ता झाला आहे का तुमच्या सर्वांचा? माझा तर चहा झाला आहे. <laughs> तुमचा अजून कसाचा म्हणा, पण तरी माझं मला विचारायचं आहे. ओके, तर व्हिडिओ न स्किप करता बघत जा आणि तेव्हाच कमेंट करत जा. आणि म्हणजे करता तुम्ही चांगले कमेंट, त्याबद्दल काही नाही. तर ते इथे डांगर वगैरे टाकले, शिजायला. तुम्ही ते घेताय चहा, तिकडं मिस्टर बसून चहा घेताय, बघू शकता. आता इथे मला मांडायचं आहे पीठ, तिथे माझं पीठ वगैरे मांडून झालेलं आहे, भाजी पण झालेली आहे बऱ्यापैकी, <clears throat> म्हणजे पूर्ण झालेली. तिकडनं मी तुरीचं वरण लावलं. म्हटलं मिस्टर म्हणजे मीच म्हटलं कसं कोरड्या भाजीनं पोट नाही भरत ना. आणि इथे मी तवा ठेवलेला आहे तापायला. इथं पिल्लू झोपलेला आहे, तुम्ही बघू शकता. माझा स्वयंपाक वगैरे झाला, तर मिस्टरांचा टिफिन वगैरे भरून दिला. तर आता साहेब जात आहेत ड्युटीला, तर त्यांचा युनिफॉर्म कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला सपोर्ट करा आपल्या, ठीक आहे. तर तिथं मिस्टरांना मी सारखं सारखं बाय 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 मस्त करते.
बाय.
तर ते बघा किती प्रेमानं बाय म्हणतात. तर त्यांना गेट लावायसाठी वापस आलेले आहे.
बाय साहेब.
तुम्ही पण असं सकाळ सकाळ उठून तुमच्या मिस्टरांना परेशान करता जाताना नक्की कमेंट करून सांगा.
बाय. बाय दादा. बाय. बाय.
त्यांचा स्वभाव खूप भारी आहे. ते माझं थोडशा चपात्या बाकी होत्या 2-3, तर म्हटलं आता ते करून घेऊ. पिल्लूचे पप्पा गेलेले आहे. ते भात झाला, भाजी झाली, चपात्या झाल्या, वरण पण झालेलं आहे, तुम्ही बघितलंच आहे. आता इथे मी पिल्लूला उठवते. परत मग आता म्हणजे 7:15 झालेले आहे, झाडझूड झाली, रांगोळी. हॅलो फ्रेंड, तर इथं आवरलेलं आहे पिल्लूचं पण. पिल्लू आहे कर.
हाय.
तर इथं याची बॅग पण भरलेली आहे, टिफिन झालेला आहे भरून. आणि इथे 8:30 वाजले, कढईत बघू शकता. तर चला आता मी इथे पिल्लूला स्कूलमध्ये सोडून, तर चला आता आपल्याला जायचं आहे पिल्लूला सोडायला. चल, हे घाला, शूज घाल. कशाला? नाही, नाही, ते पण मला असेल ना.
चला तर आता आम्ही जातो स्कूलमध्ये. कुणाल, चल.
Oh my God.
चल चल, जाऊ दे आता. बूट घालायचं असतं रे, लय चिखल आहे रे बाबा. अरे बाप, तुला भेटला रोड पण मला नाही भेटला ना. चल तू चल. हा ना, लय चिकचिक आहे. कुठून कुठून जातो? अरे बापरे, एवढं झाडाच्या याच्यातून आलो आम्ही. चला वर. बापरे. रुद्रा, कसं व्हायचं रे रोज आता? तिकडून कुठं? अरे बापरे, इकडून इकडून ये. मग तुला ते सांगतो भाऊ, बुटा घाल. बघ किती चिखल आहे रे बाबा. नाही, पाणी थोडं असं, थोडंसं पाणी भेटेल ना तिथं, आपण पाय धुवून काढू ना. चाल तू चाल. बापरे, चल. पिलू लाज वाटते करायचं. कुठून कुठून कट मारावं लागतो आपल्याला, आहे ना? चल चल, चप्पल काढ.
तर आता इथे पिल्लूची स्कूल आलेली आहे. तर आता तो चप्पल काढत आहे ना, तर त्याच्या पाण्यात चिखल लागलेला होता. तर मी ना इथे त्याला ना स्टॉलनी चिखल काढून देत होती.
पाय पुसून. थांब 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 ना, थांब ना.
कसं म्हणजे स्कूलमध्ये गेला होता, इथे बाहेर पाणीही नव्हतं. तर तो म्हणतो, मम्मी नको काढू, जाऊ दे जाऊ दे. म्हटलं नाही, मग म्हणजे कोरडं झालेलं होतं तरी म्हटलं जाऊ द्या. तर आता इथे फायनली पिल्लूला शाळेत बसून आलेली. आता घरी जायचं आहे, जेवण करायचं, थोडी राहिलेली कामं करायची आहे. तर आता तुम्ही बघू शकता एवढा रोड मला रोज पार करायचा आहे डेली. तुम्ही इथे बघू शकता ट्रॅफिक पण किती आहे.
अरे बापरे, आत्ताच किती पोचलेली आहे मी. तुम्ही चिखल बघू शकता. चिखल किती.
तर इथे मी ना ज्या मोठमोठ्या गाड्या जातात ना, ट्रॅक्टर 7-12, तर मग मी त्यांच्या टायराच्या मधून जात होते. त्यांचे जे टायराचे शिक्के उमरलेले राहतात ना, मग तिथं थोडं पाणी वगैरे कमी होऊन जाईल तर चिखलही नसतो, त्याच्यातून हळूहळू पाय टाकत टाकत जात होती. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता एवढ्या प्रमाणात चिखल आहे ना, आम्हाला कंटिन्यू या चिखलमधून पार करायचं आहे. आता कसं होईल काय माहिती.
<laughs> हे घाम किती आला डायरेक्ट इथपर्यंत आली तर गरम.
फॅन लावून थोडा वेळ बसा.
हा ना,
आज पण पावसाचं वातावरण आहे.
येईलच आता, काय पावसाच सुरू झाले पुन्हा, नाही तर मग ते पिकाचं हे होऊन जाईल ना नुकसान, लोकांनी पेरण्या केलेलं आहे ना.
तर आता इथे मी आलेली घरात, एवढा घाम मला तुम्ही बघितलंच मला. आता मी थोडंसं 2 मिनटं आराम करते आणि थोडी म्हणजे नंतर जेवण वगैरे करते.
तर चला आता मला करायचं आहे जेवण, भूक लागली आता मला, मी जेवण करते, नंतर बाकीचे कामं आवरते. चला आता आपण करूया जेवण.
तर मला आता इथे करायचं होतं जेवण. आता मी जेवण झालेलं आहे माझं आणि आता मला जायचं आहे पिलूला आणायला, कारण की पिलूच्या शाळेचा टाईम झालेला आहे ना, त्याच्यामुळे. तर आता तुम्ही इथे बघू शकता परत म्हणजे सकाळी पण 2 चक्कर होता माझे, त्याला नेऊन घालायचं परत यायचं, परत आता 12:45ला निघायचं, परत त्याला 1:15पर्यंत तो येऊन जातो घरी. अशा प्रकारे 2 दिवस मला जावं लागतं. आणि आता आम्हाला तर ह्या चिखलामधून रोज जाणं आहे कंटिन्यू.
चिखल बघा चिखल.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पिल्लू मी आता आम्ही चाललो घरी.
पिल्लू.
बाय.